महिला दिनी फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना देणार गिफ्ट. फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यांचा एकत्र हप्ता 8 मार्चला मिळणार. विरोधी पक्षनेतेपदावरून महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच. विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद ठाकरेंच्या शिवसेनेला मिळत असेल तर परिषदेचं काँग्रेसला मिळालंच पाहिजे, नाना पटोलेंची आक्रमक भूमिका. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी विरोधक आक्रमक. वाल्मिक कराड माझा खास माणूस म्हणणाऱ्या मुंडेंचा राजीनामा घ्या, रोहित पवार जितेंद्र आव्हाडांची मागणी. तर आरोप सिद्ध होईपर्यंत राजीनामा नाही, मिटकरींचं प्रत्युत्तर. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्यासाठी विधान परिषदेमध्ये विरोधकांचा गदारोळ. न्यायालयाच्या निर्णयानंतर कोकाटेंच्या राजीनाम्याचा निर्णय, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. आमदार जितेंद्र आव्हाडांचं हाताला बेड्या घालून विधानभवन परिसरामध्ये आंदोलन. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घातला जात असल्याचा सत्ताधाऱ्यांवर केला आरोप. कायद्याच्या कचाट्यात सापडताच प्रशांत कोरटकरांचा सूर नरमला. शिवरायांच्या चरणी नतमस्तक, तर कोरटकरांना देशद्रोहाची शिक्षा द्या, Nagpur चे राजे श्रीमंत मुधोजी भोसलेंचं नितीन गडकरींना पत्र. पुण्याच्या स्वारगेट बलात्कार प्रकरणात नवनवे खुलासे. आरोपी दत्ता गाडेनं पीडितेला पैसे दिल्याचा वकिलांचा दावा खोटा, तर दत्ता गाडेनं जीवे मारण्याची धमकी दिल्याचा पीडितेचा पोलिसात जबाब. अपहरण आणि हत्येच्या घटनेनं अहिल्यानगर हादरलं. जुन्या वादातून एका तरुणाची हत्या, मृतदेह डोंगरावर नेऊन जाळला, 9 आरोपींना अटक. मुंबई Nashik महामार्गावरील जुना कसारा घाट वाहतुकीसाठी बंद. आजपासून 7 मार्चपर्यंत घाट बंद राहणार. नवीन कसारा घाटातून वाहतूक वळवली. जागतिक वन्यजीव दिनानिमित्त पंतप्रधान मोदींची जंगल सफारी. गुजरातच्या सासनगीर उद्यानामध्ये मोदींनी घेतला वाईल्ड फोटोग्राफीचा आनंद.